नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. आजच्या आषाढी एकादशीच्या सर्व मित्रमैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा. आणि लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कला आणि अद्वैत हे रूममध्ये असतात. तर अद्वैत कलाने आबांना सर्वांसमोर रोहिणी आत्याचे सत्य सांगितल्यामुळे अद्वैत तर खूपच चिडलेला असतो की काय गरज होती तुला हे सर्व सांगण्याची. तेव्हा कला म्हणते की अरे खरं तर हे सर्व तू बोलायला हवे होते सर्वांसमोर, तू योग्य वेळेस बोलला नाही म्हणून मला बोलावे लागले. आणि काय रे, एरवी तर तू चुका शोधत असतो आणि मग इतकी मोठी चूक घडत असताना तू काहीच कसा बोलला नाही? तर लगेच अद्वैत म्हणतो की तुझा प्रॉब्लेम काय आहे ग, प्रत्येक गोष्टीमध्ये तू कायम मला शिकवण्यासाठी काय येत असते, तू मला शिकवण्याची काही गरज नाही. तर कला म्हणते की ठीक आहे, सॉरी, आणि आता चिडचिड मात्र करू नकोस, शांत हो तू, बस, मी तुझ्यासाठी कॉफी घेऊन येते. आणि तेवढ्यात सरोज आतमध्ये येते. तर सरोजला बघून कला म्हणते की बरं झालं सरोज मॅडम तुम्ही आल्या, हा अद्वैत इतकी अस्वस्थ झालाय, त्याला मी किती समजावण्याचा प्रयत्न केला तरी तो ऐकून घ्यायला तयारच नाही. तर सरोजला सुद्धा कलाचा राग असतो. ती लगेच कलाला म्हणते माझ्या मुलाच्या मनस्थितीविषयी तुम्हाला सांगायची काही गरज नाही, त्याच्याशी काय बोलायचे हे मला कळते. तेव्हा मात्र कला काही न बोलता बाहेर निघून जाते. तिला सुद्धा खूप वाईट वाटते. तर अद्वैत सोफ्यावरून बसतो तेव्हा सरोज त्याच्याजवळ येऊन बसते. अद्वैतला म्हणते की अद्वैत, तुझी मनस्थिती काय आहे हे मला समजते, झालेल्या गोष्टीचा तुला किती त्रास होत असन हे मला कळते, पण तू मात्र काळजी करू नको, सर्व काही व्यवस्थित होईल. तुला कायम असे वाटते की घरातील सर्वांनी एकत्र राहावे, कोणीही नाराज राहू नये, आपले घर ही तुझी प्रायोरिटी आहे हे सुद्धा मी समजू शकते. पण अरे अद्वैत, तुझ्यासारखे विचार इतरांचे नसतात, प्रत्येकाचे मन वेगवेगळे असून प्रत्येकाला हेच वाटत असेल असे नसते, परंतु ज्या घरात तुझ्यासारखा मुलगा आहे ना ते घर कधीही वेगळे होणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेव. म्हणून प्रत्येक गोष्ट सहन करत यायची आणि काही गोष्टी सोडून द्यायच्या हे सुद्धा योग्य नाही. मी तुला मागे विचारले होते की अरे रोहिणी तुझ्याशी काय बोलले, परंतु तू तर मला काहीच सांगितले नाही. जर वेळेत त्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या असत्या तर त्यावर काही उपाय काढता आला असता. तेव्हा अद्वैत सरोजला सॉरी बोलतो आणि आई त्यावेळेस राहुल आणि नैनाच्या लग्नाचा गोंधळ सुरू होता, त्यामुळे आणखीन काही घरामध्ये ताण वाढवायला नको आणि जर मी सही केली नसती तर रोहिणी आत्या खऱ्यांच्या घरी राहुल आणि नैनाच्या लग्नाची मागणी घालण्यासाठी गेलीच नसती आणि त्यावेळेस तर राहुल आणि नैना यांचे लग्न होणे जास्त गरजेचे होते. तर सरोज म्हणते की हेच ना, तू इतरांचा जास्त विचार करतो, त्यावेळेस तू राहुल आणि नैनाचा विचार केलास, पण त्याचे काय परिणाम झाले हे तर तुझ्या डोळ्यासमोरच आहे. आपण जेव्हा दुसऱ्यासाठी एखादी गोष्ट चांगली करत असतो तर तो माणूस समोरचा त्या लायकीचा आहे की नाही हे आपण याचा सुद्धा विचार करावा लागतो. आणि आपल्या घरातील काही लोकांना तुझे हे यश देखवत नाही, तुला कसे उद्ध्वस्त करता येईल याचाच ते विचार करत असतात. म्हणून मी तुला सांगते की त्यांचा विचार तू डोक्यातून काढून टाक आणि तुला जे योग्य वाटते ते तू कर, मग सगळे काही छान होईल. जास्त विचार करू नको अद्वैत, तू आता आपण उद्या बोलू. असे बोलून सरोज ही आपल्या रूममध्ये जात असते आणि कलाही अद्वैतसाठी कॉफी घेऊन येत असते. कलाला पाहून सरोज विचारते की कुठे निघालीस? तर लगेच कलाही म्हणते अद्वैतसाठी मी कॉफी बनवली होती. तर सरोज म्हणते की काही गरज नाही, माझ्या मुलाला काय हवं काय नको हे देण्यासाठी मी आहे, तुझी गरज नाही. आणि कलाच्या हातातील कप ती कॉफीचा खाली घेऊन जाते. तेव्हा कलाही मोकळीच रूममध्ये येते. तर कलाला पाहून अद्वैत विचारतो की काय एक म्हणजे मोकळीच आली, तू कॉफीचा कप कुठे, कॉफी नाही आणली का? तर कलाही शांत असते आणि अद्वैतला म्हणते अरे मी कॉफी आणली होती. आणि परत तिच्या मनामध्ये विचार येतो की जर मी याला काही सांगितले तर हा परत वैतागेल. तेव्हा अद्वैत रागाने विचारतो की आता का गप्प बसलीस, तू तर माझ्यासाठी कॉफी आणण्यासाठी गेली होती, पण का कॉफी आणली नाही? तर कला म्हणते की हो अरे मी तुझ्यासाठी कॉफी घेऊन येणारच होते, नंतर माझ्या मनामध्ये विचार आला की इतक्या रात्री तू कॉफी पिला तर तुला झोप नाही येणार, म्हणून मी कॉफी नाही आणली. तेव्हा अद्वैत म्हणतो की तुला जरा सुद्धा अंदाज आहे का तू किती त्रास देते मला? ऍक्च्युली तू बोलताना वेळ काळ काही बघत नाही, फक्त बोलत असते. कला म्हणते की अरे चांदेकर, मी जर बोलले असेल तर त्याबद्दल सॉरी, पण प्लीज तू असं चिडचिड करू नकोस. तेव्हा अद्वैत म्हणतो की मला हौस नाही चिडचिड करण्याची आणि माझी चिडचिड होत असेल तर त्यामागील कारण तूच आहे. तेव्हा कला म्हणते की काय मी काय केले आता, फक्त कॉफी आणली नाही म्हणून? तेव्हा अद्वैत म्हणतो की तू खाली जे काही बोललीस त्यामुळे हा सर्व गोंधळ झाला हे मात्र विसरू नकोस. या घरात जे काही झाले ते मी व्यवस्थित सावरून घेतले असते, परंतु तू नको तेथे नको त्या गोष्टी बोलली, हा सर्व तू गोंधळ घालून ठेवला ना सर्व, त्यामुळे हे सर्व होते. तेव्हा कला म्हणते की अरे मी खाली जे काही बोलले ते गरजेचेच होते, हे तुला कळत नाही की कळून घ्यायची नाही हे मात्र मला कळत नाही. अरे चांदेकर, आपण एखाद्या चुकीला पाठीशी घातले तर आपणच चुकीचे ठरतो हे तुला का कळत नाही? तेव्हा अद्वैत म्हणतो की ते काही जरी असले तरी या घरातील प्रॉब्लेम मी हळूहळू सॉल्व्ह केले असते, पण तू हे का केले याच्याशी माझा प्रश्न नाही, पण तू तुझा याच्याशी काय संबंध आहे हा प्रश्न आहे माझा. तर कला म्हणते बरोबर आहे तुझे, नव्हती गरज आणि खरंच माझा काय संबंध आहे या सर्वांशी, पण आपण एकत्र नसलो तरी एका खोलीमध्ये राहतो, खोलीबाहेर तू कितीही गप्प राहिला पण येथे मला कळते की तुला किती त्रास होतो ते, हे मी बघते सुद्धा, आणि काय चूक आहे काय बरोबर आहे हे न कळण्याइतकी मी मूर्ख नाही, त्यामुळे जे काही खाली घडले ते गरजेचे होते आज. तर लगेच अद्वैत उठतो आणि कलाला म्हणतो की बाजूला हो, मला गोळ्या घ्यायच्या. तेव्हा कला थोडीशी बाजूला होते तर अद्वैत गोळ्या घेत असतो. तर कला विचार करते की हा नेमका असा का असेल, मगाशी जे काही घडले त्याचा त्रास तर होतोच, पण याला बोलून सुद्धा दाखायचे नाही आणि उगाच वेगळ्या गोष्टीवरून तो चिडचिड करत असतो.
त्याच्याबरोबर जर जुळून घ्यायचे असेल तर खरंच अग्निपरीक्षा आहे. त्यानंतर इकडे रोहिणी आपल्या रूममध्ये येते आणि तिचा खूप राग असा संताप होत असतो आणि ती इतकी चिडलेली असते की समोर जी फुलदाणी असते ती रागाने फेकून देते दरवाजामध्ये आणि लगेच तेथे सरोज होते. तर ती फुलदाणी सरोजच्या पायाजवळ पडते. तेव्हा ही सर्व बघून सरोज ही रागानेच रोहिणीला विचारते, हे सर्व काय आहे आणि हे असे वागून काय मिळते तुला? तर रोहिणी रागानेच म्हणते की सरोज वहिनी, लांबचा प्रवास करून आली असशील त्यामुळे दमली असेल, जाऊन आपल्या रूममध्ये आराम कर, उगाच येथे येऊन मला शिकवण्याची गरज नाही. तेव्हा सरोज म्हणते की मी तुला शिकवण्यासाठी नाहीच आले आणि तुझे काही वागले त्याचा जाबसुद्धा विचारायचा नाही का? तेव्हा रोहिणी म्हणते की कसे आहे सरोज वहिनी की या घरामध्ये मला तुमच्या सोबत राहायचे म्हणून तुमच्यासारखेच वागावे लागेल, नाहीतर कधी तुम्ही आम्हाला गुंडाळून माळावर टाकता हे समजणार सुद्धा नाही. मुळातच वहिनी तू या घरात आल्यापासून सर्वांवर तुला वर्चस्व गाजवायचे असते आणि तुझा मुलगा सुद्धा एक्झॅक्टली तुझ्यावरच गेला. तुम्हाला दोघांना मिळून दुसऱ्या कुणालाच वर येऊन द्यायचे नाहीच. दादा तरी कुठे तुमच्या सोबत राहतो, तू तर शहाणी आहेस, पिढी सुद्धा तू स्वतःच्या मुठीतच ठेवली आणि तुझा मुलगा तुझ्या पावलावर पाऊल ठेवून काय तयार झाला. डॅडाची ढाल करायची आणि मोठेपणाचा मुखवटा घालायचा, चांगुलपणाचा आव आणायचा आणि सर्वांना असे तळ हातावर ठेवायचे आणि हातावर फू करत असे सर्वांना लुटून द्यायचे, असे तुम्हाला चांगले जमते. सरोजला खूप राग येतो आणि सरोज म्हणते की वाटेल तसे बोलू नकोस, अद्वैत विषयी तर काहीच बोलायची गरजच नाही. आणि राहिला प्रश्न मी कुणाला कंट्रोल करायचे, पण मी असे का करेन? मुळातच मी या घरची सून आहे आणि तू या घरची मुलगी, म्हणून तू माझ्या अगोदर या घरात आलेली आहे, म्हणून या घरातील सर्व माणसे ही माझ्या अगोदर तुझी होती आणि या घरामध्ये प्रत्येकाला सारखाच मान मिळतो, जसा तुला मिळतो तसा मला सुद्धा मिळतो. रोहिणी म्हणते की कसला मान, या घरात आल्यापासून मी फक्त सर्वांची बोलणीच ऐकते. सरोज वहिनी मी सुद्धा हुशार आहे, बिझनेसचा मला सुद्धा खूप नॉलेज आहे, मग मला बिझनेसची जबाबदारी का दिली नसेल? पण नेहमी तुम्ही मला बाहेरचे सारखंच वागवता, परंतु मला असे वाटले होते की निदान माझ्या मुलाला तुम्ही ते सर्व अधिकार देता आणि त्याच्या बाबतीत तुम्ही असे नाही करणार, पण नाही ना, तुम्ही त्याला सुद्धा या सर्वापासून हुशारीने बाजूलाच ठेवता. आणि सरोजवहिनी तू आणि अद्वैतने सर्वांच्या डोक्यावर काय हात फिरवला हे माहिती नाही, घरापासून ऑफिसपर्यंत कुणाला काहीच अधिकार दिलेले नाही. तर सरोज म्हणते की हे बघ रोहिणी, मी तुला अगोदरच सांगितले की अद्वैतला या सर्वापासून तू लांब ठेवायचे आणि तू म्हणते तर तसा माझा मुलगा खरंच असता तर तू जेव्हा त्याच्यासमोर हे पेपर्स ठेवले होते तेव्हा त्याने डोळे झाकून साईन केलीच नसती. त्यामुळे त्याच्याविषयी बोलताना जरा विचार करूनच बोलत जा. आणि माझ्याविषयी जर म्हणशील तर मला ही सर्व जबाबदारी अंगावर घेण्याची काही गरज नव्हती. आबांनी ही सर्व जबाबदारी माझ्यावर टाकली म्हणून मी ती सांभाळते. रोहिणी म्हणते की हो हो ना, कारण तूच बिचारी आबांनी तुझ्यावरच ही सर्व जबाबदारी टाकली, कारण जेव्हापासून तू घरात आली तेव्हापासूनच तुला कळले होते डॅडचा माझ्यावर विश्वास नाही, म्हणून घरातील सर्व परिस्थितीचा तू नीट व्यवस्थित अभ्यास केला तेव्हा तुला कळले की दादाला या घरात काही किंमत नाही. डॅडाला गुंडाळायचे, रजनी आणि श्रीकांतला दाबून ठेवायचे आणि रोहिणीवर वर्चस्व गाजवायचे. हे सर्व जमले तर सर्व राज्य आपले. तर सरोजला खूप राग येतो आणि ती रोहिणीला म्हणते की उगाच तू पराचा कावळा करू नकोस. तर रोहिणी म्हणते कावळ्याला तरी खिडकीच्या चौकटीवर बसण्यासाठी जागा देतो आपण. तू तर मला सर्वांपासून पहिल्यापासून लांबच ठेवले. तू माझ्यासोबत जे काही केलेस ते मी माझ्या मुलासोबत नाही करून देणार. माझ्या सपोर्टला तर कोणी नव्हते, पण त्याच्या पाठीशी मात्र त्याची आई खंबीरपणे उभी राहील. हे सर्व बोलणे ऐकून सरोजचा आणखीन संताप होतो आणि ती रोहिणीला म्हणते की बाद झाले, तुझ्याकडे बोलण्यासारखे लॉजिकली काही बोलण्यात नसेल तर मला तुझ्याच बोलण्याबरोबर काही इंटरेस्ट नाही. आणि सरोज रागाने रूमच्या बाहेर निघून जाते. रोहिणी मात्र मनात म्हणते की सरोज वहिनी, आजपर्यंत तू म्हणशील तसेच या घरामध्ये घडत आले, पण आता मात्र तसे होणार नाही. एक ना एक दिवस मी तुझा या घरावरचा अधिकार काढून घेणार म्हणजे घेणारच. इतक्या दिवसापासून मी माहेरी घट्ट पाय राहून बसले ते उगाच नाही. या घरावर आणि ऑफिसवर मला माझ्या मुलाची आणि माझी सत्ता हवी आणि त्यासाठी काही जरी करावे लागले तरी ते सुद्धा मी करेन आणि हे मी माझ्या स्वतःचीच केलेले प्रॉमिस असेन. त्यानंतर सकाळ होते आणि कलाही फ्रेश होऊन आपले आंघोळ केल्यानंतर केस पुसत असते आणि तेवढ्यात अद्वैत हा आंघोळीसाठी कपडे काढत असतो आणि त्याचवेळेस त्याच्या मोबाईलवर कॉल येत असतात आणि मीटिंगबद्दल तो काही बोलतो आणि फोन ठेवल्यानंतर तोच विसरतो की त्यांचे टॉवेल आणि कपडे त्याने स्वतःनेच बेडवर ठेवलेले असते आणि तो कलाला विचारतो की हे काय, माझे कपडे आणि टॉवेल बेडवर कोणी ठेवले? तर कला म्हणते की काय? अद्वैत म्हणतो की तुला नसता आगाऊपणा कोणी करण्यासाठी सांगितला होता? कला म्हणते की काय रे, सर्वत्र मी तुला दिसत असते का? अद्वैत म्हणतो की मला वेड लागलेले नाही. तर कला म्हणते की काय माहीत चांदेकर, तुझ्या बोलण्यात आणि वागण्यामध्ये अजिबात सुसूत्रता नाही. एरवी नसते पण निदान गोष्टीसुद्धा विसरत नव्हता तू. छोट्या छोट्या गोष्टी तू आठवून आठवून माझ्यावर चिडत होता. त्याप्रमाणे तू नेहमीसारखा चिडला पण गोष्टी काही विसरतो हे तुझ्या लक्षात येत नाही का? आपण डॉक्टर काकांना बोलूयात का? तर अद्वैत आणखीन रागाने म्हणतो की जरा गप्पच बस. कला म्हणते की अरे गप्प बसून काय करू चांदेकर, एवढ्या एंगेजमध्ये तुला इतके प्रॉब्लेम व्हायला लागले, अवघड आहे बाबा तुझं. तू इतका चिडतोस, इतका घोरतोस आणि आता विसरायला सुद्धा लागलास. अद्वैत म्हणतो की काय नॉनसेन्स आहे, जरा मी सांगितले ना गप्प बस, मग गप्पच बस आणि जे काही असेल ते व्यवस्थित सांग. तर कला म्हणते की मग नीट विचार, तू फोनवर बोलण्यासाठी इकडे आला तेव्हा तुझ्या हातामध्ये टॉवेल होता, तूच तो टॉवेल बेडवर ठेवला आणि विसरलास. तर अद्वैत म्हणतो की शक्यच नाही, मी जर टॉवेल घेतला असता तर तो माझ्या लक्षात राहिला असता, तूच माझ्या हातातून टॉवेल काढून घेतला. कला म्हणते की बरं बाबा, मी ठेवला, मी विसरले टॉवेल, माझी चूक आहे, खुश का? आणि जा आता आंघोळ करण्यासाठी. आणि परत ती अद्वैतला म्हणते की अरे तू इतका अस्वस्थ असतो, तुझ्याबरोबर जुळून घेणे खरंच खूप कठीण असते. तेव्हा अद्वैत म्हणतो की मग इतकेच कठीण आहे तर कशाला माझ्याबरोबर या रूममध्ये राहतेस? कला म्हणते की बरं बाबा, ती सुद्धा माझी चूक आहे, झाले का? अद्वैत म्हणतो की हे बघ, तुझ्याबरोबर वाद घालण्यात मला इंटरेस्ट नाही, एकतर मला खूप कामं आहेत. तेव्हा कला ही अद्वैतकडेच बघत असते. तर अद्वैत म्हणतो की काय झाले, असे का बघतेस आता?
तर कला म्हणते की बघू सुद्धा नको का? मग मी काय करू? साधा एक जरी शब्द बोलले तरी तो तुला वादच वाटतो. तेव्हा अद्वैत म्हणतो की सिंपल आहे, मान्य कर, कबूल कर, चूक तुझीच आहे. तर कला म्हणते की ठीक आहे, केली कबूल, माझी चूक आहे, मग जा आता आंघोळीसाठी. आणि तो बाथरूममध्ये निघून जातो. त्यानंतर इकडे अंजू ही नाश्त्याची तयारी करत असते. तेवढ्यात सरोज येते आणि सरोज ही अंजूला विचारते की अगं अद्वैत तयार झाला का? तर अंजू नाही बोलते आणि कलाताई सुद्धा आलेले नाही. तर लगेच सरोज म्हणते की कशाला इतका आगाऊपणा करतेस ग, जेवढे प्रश्न मी तुला विचारले तेवढ्याचेच उत्तरं देत जा, तू काम कर, मी बघते की काय आहे ते. तेव्हा कला ही रूममध्ये केस ही टॉवेलने कोरडे करत असते आणि तेवढ्यात अद्वैत परत येतो. तेव्हा कला म्हणते की आता काय रे? तर अद्वैत म्हणतो की कपडे दे ना माझे आणि बाजूला हो ना. तर कला म्हणते की अरे, आणि दोघे लगेच एकमेकांच्या अंगावर पडतात आणि एकमेकांकडे बघतच असतात. त्याच वेळेस तिथे सरोज येते. सरोजला हे सर्व पाहून तर खूप राग येतो. रागाने म्हणते की काय चाललंय? तर अद्वैत आणि कला लगेच बाजूला होतात आणि खूपच घाबरतात. तर सरोज म्हणते की काय चाललंय तुमचे हे सर्व? आणि कलावरच रागवते की ही तुझी वागण्याची पद्धत झाली का? त्याला काही धरबंधन आहेत की नाही, की सर्व काही गुंडाळून ठेवण्याचे ठरवलेत? तेव्हा कला म्हणते की सॉरी सरोज मॅडम, माझा तोल गेला म्हणून. तर सरोज म्हणते की नाही, तोल तर तुझा अगोदरच गेला आणि हे जे काही चाळे चालले ते पहिले थांबव आणि याद राख, पुन्हा असे काही केले तर मी प्रत्यक्ष माझ्या डोळ्यांनी पाहिले तू त्याची कॉलर पकडली होती. तेव्हा कला म्हणते की हो पण. तर लगेच सरोज म्हणते की अगं हो म्हणण्यासाठी सुद्धा तुला लाज कशी वाटत नाही, स्वतःच्याच तोंडातून तू हे सर्व कबूल करते. तर कला म्हणते की मॅम मी काय म्हणते, निदान ते ऐकून तरी घ्या. तर सरोज म्हणते की मी तुझे काही एक ऐकून घेणार नाही, माझ्या डोळ्यावर माझा पूर्ण विश्वास आहे, उगाच तू कुठलीही कारणे देऊ नकोस. तर अद्वैत म्हणतो की आई ॲक्च्युली मी सांगतो की काय झाले. तर सरोज म्हणते की तुला ऑफिस नाही का, मीटिंग आहे ना आज? तर अद्वैत म्हणतो की तेच ते, मी आंघोळीसाठी चाललो होतो आणि गडबडीत कपडे. तर लगेच सरोज ऐकायलाच तयार नसते आणि अद्वैतला म्हणते की पटकन तयार हो आणि नाश्ता करण्यासाठी खाली ये, मी तुझी वाट बघते. तरी सुद्धा घाबरत अद्वैत म्हणतो की आई तुझे काहीतरी मिसअंडरस्टँडिंग झाले. तर ही सरोज ऐकून घ्यायला तयारच नसते. अद्वैत तू खाली ये. तर अद्वैत म्हणतो की हो लगेच. आणि कलाच्या हातातील टॉवेल तो कलाच्या हातात देतो आणि लगेच आपला टॉवेल उचलतो आणि कपडे घेऊन घाबरतच तो बाथरूममध्ये निघून जातो. तेव्हा सरोज मात्र कलाकडे रागाने बघत खाली निघून जाते. तेव्हा कलाला सुद्धा खूप राग येतो आणि सर्वजण नाश्ता करण्यासाठी बसतात. तर कला त्यांना सर्वांना नाश्ता वाढवत असते आणि रजनी सुद्धा. तर तेवढ्या सोहम येतो. रजनी म्हणते की अरे वा सोहम, आज तर तू चक्क ब्रेकफास्ट करण्यासाठी घरी आहेस. सोहम म्हणतो की आई तू असे का बोलते, मी नेहमीच असतो. रजनी म्हणते की अजिबात नाही, अगोदर असायचा पण हल्ली कुठे जातोस माहिती नाही, आईच्या हातचा ब्रेकफास्ट तुला आवडत नाही वाटतं. तर सोहम म्हणतो की तसे नाही, आणि आज मी रजनी मॅडमचा ब्रेकफास्ट खाण्यासाठी खास करून आलेलो आहोत. आणि सोहम नाश्ता करण्यासाठी बसतो आणि विचार करतो की तसंही बाहेर जाऊन मी कुणाला भेटू, माझे तर फोनसुद्धा कोणी उचलत नाही. आणि तेवढ्यात सोहमच्या मोबाईलवर काजलचा कॉल येतो. सोहम कॉल उचलतो तर काजल म्हणते की अरे मित्रा. तेव्हा सोहम म्हणतो की आज कशी माझी आठवण काढली. काजल सांगत असते की अरे तो आपला मित्र आहे ना पक्या, त्याच्या बाईकचा जरा प्रॉब्लेम झाला आणि तुला माहिती आहे ना डिलिव्हरीसाठी आपण पक्याच्या बाईकचा वापर करायचो, मग आजच्या दिवशी तू तुझी बाईक मला देशील का? कसे आहे की डिलिव्हरी असतात आणि बाईक जर नसली तर खूप लोचा होतो. तेव्हा ते ऐकून सोहम तर खुश होतो, म्हणजे नक्की आजीला बाहेर भेटता येईल. काजल विचारत असते की अरे बोल ना, देशील का, नाहीतर आपण पुन्हा दुसऱ्याला पकडू. तेव्हा सोहम म्हणतो की नाही देतो आणि कुठे भेटू. तर काजल म्हणते की अरे एवढ्यासाठी तू कशाला येतोस, तू एक काम कर, कुणासोबत तरी पाठवून दे, एवढ्यासाठी तू येऊ नको, आपल्याला काय बाईक मिळाल्याशी मतलब. तेव्हा सोहम विचार करतो की ही अशी कशी, एकतर मी फोन केला तर ही घेत नाही आणि हिने जर फोन केला तर ही व्यवस्थित बोलत नाही आणि आता कुठे हिला मदतीला चान्स मिळाला तर हिला तर मात्र भेटायचेच नाही. आणि थोडा नाराज होऊन ठीक आहे मी पाठवून देतो बाईक असे काजलला सांगतो. तेव्हा काजल लगेच म्हणते की बाय आणि सोहम म्हणतो की बाय आणि फोन ठेवतात. तेव्हा रजनी विचारते की अरे काय झालंय, इतकं कोणावर चिडला तू सोहम? सोहम म्हणतो की काही नाही आणि मला प्लीज कॉफी देते का? लगेच रजनी म्हणते की देते आणि तेवढ्यात रोहिणी ही रागानेच येते आणि ब्रेकफास्ट करण्यासाठी बसते आणि तेवढ्यात अद्वैत येतो. अद्वैत सर्वांना गुड मॉर्निंग करतो तर लगेच रोहिणी तावाने उठते आणि अंजूला म्हणते की माझा ब्रेकफास्ट माझ्या रूममध्ये आणून दे, मी रूममध्येच बसते. तेव्हा अद्वैतला वाईट वाटते आणि सरोज ही रागानेच पाहत असते. तर आबा म्हणतात की रोहिणी हे बघ, सर्वजण नाश्ता करण्यासाठीच बसलेत आणि तू सुद्धा बसलीच होती, त्यामुळे तू आत्ता येथेच नाश्ता कर आणि नंतर तुझ्या रूममध्ये निघून जा. रोहिणी मात्र आबांचे ऐकायला तयार नसते आणि जायला निघते. तर अद्वैत म्हणतो की आत्या प्लीज थांब आणि आत्या मला माहिती आहे की तू माझ्यावर चिडली, काल बिझनेसमध्ये जे काही चुका झाल्या त्यामुळे मी राहुलवर चिडलो होतो म्हणून तुला माझा राग आला, पण आत्या तुला दुखवण्याचे कोणतेही इंटेन्शन नव्हते माझे, तू माझ्यापेक्षा वयाने आणि मानाने मोठी आहे म्हणून अद्वैत हात जोडून रोहिणीला माफी मागतो आणि प्लीज तू अशी अन्नावरून उठू नकोस. तेव्हा ते सर्व बघून कला मात्र विचार करते की आपल्या घराला सावरण्यासाठी अद्वैत काही करू शकतो. इतर वेळेस इगो दाखवणारा अद्वैत घर तुटू नये आणि आबांना त्रास होऊ नये म्हणून माफी मागण्यासाठी सुद्धा तयार झाला. आणि तेवढ्यात रोहिणी म्हणते की ते काही असो, मला सर्वांसोबत बसून नाश्ता करायचाच नाही, काल खूप मनस्ताप झाला त्यामुळे अजून नको, आणि रागाने रूममध्ये निघून जाते. तर सर्वांना खूप आणखीनच टेन्शन येते. तेव्हा रजनी अद्वैतला नाश्ता करण्यासाठी बसायला सांगते. तर अद्वैत म्हणतो की काकी मला भूक नाही, मी नंतर खाईल. तर लगेच तो सुद्धा जायला निघतो. तर सरोज म्हणते की अद्वैत थांब जरा. तर अद्वैत म्हणतो की आई मला ऑफिसला जाण्यासाठी उशीर होतो आणि आईचे सुद्धा ऐकत नाही आणि तो निघून जातो. कलाला वाईट वाटते आणि हा भाग येथेच संपतो. पुढील भागामध्ये कला ही अद्वैतकडे रूममध्ये येते आणि अद्वैतला म्हणते की अरे तू असा निघून आला तर आजोबांना किती वाईट वाटले हे तुला माहिती आहे का? तेव्हा अद्वैत कलावरच चिडतो की तू मला सतत शिकवत असते, ही तुझी जबाबदारी वाटली का तुला? मुळातच तू या सर्वात का पडते, काय संबंध आहे तुझा या घराशी? हवं तर तू याला माझा सल्ला समज, मला माझे प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येतात. तर कलाच्या डोळ्यामध्ये खूप पाणी येत असते आणि ती आपले पाणी पुसून अद्वैत तिला म्हणतो की मला कुणाच्या मदतीची गरज नाही. तर कला म्हणते की यापुढे तुला जो गोंधळ घालायचा असेल तो घाल, मी तुला काहीच सांगणार नाही. आणि कला बाहेर निघून जाते. तर अद्वैत म्हणतो की जा जा, काही फरक पडत नाही मला, सुटेल मी यातून आणि माझे भले होईल. तर पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.